श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मराठी दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण एकवीस जून रोजी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीची पतिव्रता आणि पवित्रता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाल मरणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पण आपण वटपौर्णिमा साजरी करतो, वडाच्या झाडाची अगदी मनापासून पूजा आणि सेवा करत असतो. पण आपल्याकडून या दिवशी जर काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. वटपौर्णिमेचा सण हा प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो, पण काही महिला या ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात, त्यामुळे त्यांना वटपौर्णिमेची पूजा करणे शक्य होत नाही. मग अशा महिला वडाची फांदी घरी घेऊन येतात आणि वडाच्या फांदीची पूजा त्या दिवशी करतात. पण वडाच्या फांदीची पूजा करणे हे साफ चुकीचे आहे. शास्त्रात सांगितले आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी अथवा वडाच्या झाडाचे पान हे चुकूनही तोडू नये. आपल्याला पूजा करायची असेल तर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाजवळ जा, तिथे तुम्ही पूजा करा. पण वडाच्या झाडाची फांदी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही तोडायची नाही. आणि जर तुम्हाला वडाची पूजा करायचीच असेल किंवा तुम्हाला तिथे जाणे शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी नवीन रोपटे खरेदी केले तरी पण चालेल. या दिवशी वडाच्या झाडाचे रोपटे लावणे खूप शुभ मानले जाते. मग तुम्ही असे रोपटे देखील खरेदी करू शकता आणि त्याची देखील पूजा करू शकता. नंतर तुम्ही या वडाच्या झाडाचे रोपटे एखाद्या जागी लावून देऊ शकता. मग तुम्ही तुमच्या शेतात लावू शकता किंवा मंदिरामध्ये रस्त्याच्या कडेला जिथे मोकळी जागा असेल अशा ठिकाणी तुम्ही वडाचे झाड लावले तरी पण चालेल. आपण जर त्याची नित्यनियमाने पूजा केली, त्याला पाणी घातले तरी पण आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होते. तसेच आपली जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती देखील पूर्ण होते. आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही.
त्यामुळे तुम्ही या दिवशी वडाचे झाड देखील लावू शकता किंवा ज्या महिलेंना वडाचे झाड देखील लावणे शक्य नसेल अशांना वडाची फांदी तोडायचीच असली तर आपण पौर्णिमा सुरू होण्याच्या अगोदर वडाची फांदी घरी घेऊन यायची आहे. पण पौर्णिमा सुरू झाल्यानंतर आपण वडाच्या झाडाला किंवा फांदीला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच ज्या महिलेची पहिलीच वटपौर्णिमा असेल तर अशा महिलेने आपल्या माहेराकडून म्हणजेच माहेरची साडी असेल किंवा माहेरकडून आलेल्या बांगड्या असतील त्याच या दिवशी परिधान कराव्या. त्याचा त्या स्त्रीला खूप म्हणजे खूप फायदा होतो. मग साडी अगदी नवीनच पाहिजे असेही नाही, पण माहेराकडून आलेली साडी तुम्ही या पहिल्या वटपौर्णिमेला घालू शकता. तसेच जी गर्भवती स्त्री आहे त्या महिलेने वडाच्या झाडाला चुकूनही प्रदक्षिणा घालू नये असे शास्त्रात सांगितले आहे. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पाच सुवासीन महिलांची ओटी भरत असतो. मग ओटी भरताना आपण ओटीमध्ये जे साहित्य देतो ते साहित्य शक्यतो तरी तुम्ही सेपरेट घेतलं तर चांगलं होईल, कारण की त्या साहित्यामध्ये बांगड्या असतात. त्या बांगड्या अगदी छोट्या छोट्या असतात. त्या बांगड्यांचा आपल्याला वापर देखील होत नाही किंवा तुम्ही ज्या समोरच्या महिलेला त्या बांगड्या देत असाल ती देखील त्या बांगड्या वापरत नाही. मग असे होण्यापेक्षा तुम्ही शक्यतो तरी मोठ्या त्या स्त्रीच्या हाताला बसतील अशा बांगड्या खरेदी कराव्या आणि तेच साहित्य त्या महिलेला द्यावे. किंवा तुम्ही साज शृंगाराचं साहित्य की ते ज्या व्यक्तीला समोरच्या महिलेला उपयोगी पडेल असे साहित्य तुम्ही ओटीमध्ये द्यावे, जेणेकरून तुम्ही जे काही ओटीचं सामान देणार आहात ती व्यक्ती कुठेही टाकणार नाही किंवा तिचा गैरवापर देखील होणार नाही. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान चुकूनही करायचा नाही. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद हे जरूर घ्यावे. वटपौर्णिमेला आपण साडी परिधान करत असतो तर या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा असे शुभ रंग जरूर परिधान करावे. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडून ही चूक बहुतेक वेळा होते, कारण की आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात. तर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेऱ्या मारत असतो तेव्हा आपण दोरा गुंडाळतो, तर तो दोरा आपल्याला चुकूनही घरी आणायचा नाही. तो दोरा आपल्या जेव्हा फेऱ्या होतील मग तुम्ही सात फेऱ्या झाल्यावरती तो दोरा आपल्याला तिथेच गुंडाळून ठेवायचा आहे. पण आपल्याला तो जो काही उरलेला दोरा आहे तो आपल्याला घरी आणायचा नाही. शक्यतो तरी तुम्ही छोटा दोरा आणला तरी पण चालेल, पण आपल्या सात फेऱ्या पूर्ण होतील एवढा तरी दोरा हा असावा. तसेच फेऱ्या मारताना आपण सात फेऱ्या मोजून लक्षात ठेवायच्या आहे. त्यापेक्षा कमी फेऱ्या देखील मारायच्या नाही किंवा त्यापेक्षा जास्त फेऱ्या देखील आपल्याला वडाला मारायच्या नाही.
वडाची पूजा करताना शक्यतो तरी मोठे वडाचे झाड असेल तिथेच पूजा करण्यासाठी जा, म्हणजे आपल्याला फेऱ्या मारण्यासाठी देखील सोपे होते आणि आपल्याला सूत देखील व्यवस्थितरित्या गुंडाळता येतो. भरपूर वेळा आपण जेव्हा वटपौर्णिमेची वडाची पूजा करतो तेव्हा तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करतो किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करत असतो. तर आपण एका गोष्टीची काळजी घेणे देखील गरजेचे आहे. अगदी वडाच्या जवळ आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा नाही. जर आपण असे केले तर वडाच्या झाडाला देखील आपल्यामुळे इजा होते, कारण की मागच्या वर्षी देखील असे घडले होते. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी अगरबत्ती जरी आपण तिथे प्रज्वलित केली तरी पण वडाच्या झाडाला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण पूजा करत असताना फळे हे ठेवत असतो. मग या सीझनमध्ये असलेला आंबा आपण प्रत्येकजण वडाला ठेवत असतो, तर तो आंबा वाया जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अगदी तुमची पूजा झाल्यानंतर थोड्या वेळाने तो आंबा तुम्ही एखाद्या लहान मुलाला खायला द्या, पण तो आपल्याला आंबा तसाच वाया जाऊ द्यायचा नाही. भरपूर वेळा आपण बघतो की वटसावित्रीची पूजा झाल्यानंतर ते सामान तिथेच पडलेलं असतं. मग त्यामध्ये ओटीचं सामान असेल किंवा दुसरं काही सामान असतं, असं पाण्यामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही फळं असतील ती मुलांना खायला द्या व जे काही ओटीचं सामान असेल ते तुम्ही एखाद्या महिलेला देऊ शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण मांस, मच्छी, मटण याचे सेवन चुकूनही करायचे नाही. आपल्या घरामध्ये पुरुष मंडळी असतात आणि पुरुष मंडळीला देखील या दिवशी सांगून ठेवायचं आहे की आपण मांस, मच्छी याचे सेवन करायचे नाही. अगदी वटपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशी देखील आपण या गोष्टींचे सेवन चुकूनही करायचे नाही. तसेच वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना ती डावीकडून घालू नयेत असे म्हणतात. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात, कारण की ज्या नवीन vatpurnima साजरी करतात त्या महिलांना याबाबत माहिती नसते. आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करायला जात असतो तेव्हा शक्यतो तरी सोळा शृंगार करावा आणि मगच वडाच्या झाडाची पूजा करावी. तुम्ही साडी किंवा नऊवार घालू शकता, पण या दिवशी आपण पंजाबी ड्रेस असेल किंवा दुसरा कोणताही ड्रेस असेल तो घालून आपण वडाच्या झाडाची पूजा करू नये. शक्यतो तरी साडी व सोळा शृंगार करूनच आपण वटसावित्रीची पूजा करावी. त्यामुळे आपण जी काही पूजा करत असतो त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. मग तुम्ही त्या व्यक्तीला जेवण देऊ शकता किंवा पिण्यासाठी पाणी दिले किंवा दान केले तरी पण चालेल, पण एखादी व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. उलट एखादी महिला वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या दाराजवळ आली तर आपण तिची ओटी भरावी, तिचा मान सन्मान करावा. यामुळे आपलं सौभाग्य हे अबाधित राहतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.